नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाडच्या महिलांनी कोल्हापूर येथील स्वयंसिद्धा या संस्थेस भेट देऊन स्वतःचा उद्योग कसा निर्माण करावा याची माहिती घेतली. नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या मार्गदर्शनातून व ग्रामपंचायत अधिकारी उज्ज्वल आवळे यांच्या नेतृत्वाखाली सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा दौरा पार पडला. यावेळी महिलांना अनेक घरगुती उद्योगांची स्वयंसिद्धा संस्थेच्या पदाधिकारी महिलांनी अतिशय मौल्यवान माहिती दिली.
आम्ही पॉपकॉर्न, चिक्की येते करता तुम्हाला? बनवता येते? चिक्की येते बनवता?
हम्म.
पॉपकॉर्न येतात? पॉपकॉर्न म्हणजे लाह्या करतात का?
कोण नाही.
लाह्या करून व्यवसाय करता येते की नाही? येतो व्यवसाय करता? कोण कोण करतं? आम्ही नाही करत.
कोणच करत नाही, कोणच करत नाही.
<laughs> बर बर तर अगदी छोट्या उत्पन्नातून एखादा व्यवसाय कसा उभा करायचा हे त्या प्रात्यक्षिकातून दाखवलं जातं.
आणि शेतातलं काम कोण करणार? आणि विचार की तू तुम्ही विचारा की.
म्हणजे साधी चिक्की जर का आपण करत असू आणि ती क्वालिटीची केली, म्हणजे एकदा चिक्की बनवली ती कायम एकसारखी झाली पाहिजे. ती.